अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर उद्या आहे गुरुप्रतिपदा आणि गुरुप्रतिपदा हा सगळ्या स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर गुरुप्रतिपदा हा दिवस का साजरा, म्हणजे या दिवसाचं काय महत्त्व आहे, उद्या कोणत्या सेवा करायच्या, महाराजांना कोणता नैवेद्य दाखवायचा, याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. तर गुरुप्रतिपदा आपल्या सगळ्यांना माहीत आहे की उद्याच्या पवित्र दिवसादिवशी आपले जे नृसिंह सरस्वती महाराज होते त्यांनी आपल्या निर्गुण पादुका ज्या होत्या त्या गाणगापूरमध्ये स्थापन केल्या आणि ते कर्दळी वनामध्ये लुप्त होऊन आपलं कार्य पूर्ण केलं. तर नृसिंह सरस्वतींचा महाराजांचा जो कार्यकाल होता तो जवळपास 150 वर्षांचा होता. त्यातले 100 वर्ष त्यांनी भारत भ्रमण केलं. त्यातले एका चातुर्मासापर्यंत ते औदुंबर तीर्थक्षेत्री वास्तव्यास होते. तर औदुंबरामध्ये त्यांनी आपल्या ज्या विमल पादुका आहेत आपल्या भक्तांसाठी तिथे स्थापन केल्या. त्यानंतर ते औदुंबरहून नृसिंहवाडीकडे त्यांनी प्रस्थान केलं आणि नृसिंहवाडीमध्ये जवळपास 12 वर्ष ते वास्तव्यास होते. तर तिथे त्यांनी त्यांच्या भक्तांसाठी मनोहर पादुकांचं मनोहर पादुका त्यांच्या स्थापन केल्या, जे अजून आजही आपण त्यांचं दर्शन घेतो. तर मनोहर पादुका तिथे स्थापन केल्यानंतर नृसिंह सरस्वती महाराजांनी गाणगापूरकडे प्रस्थान केलं. तर गाणगापूरमध्ये जवळपास ते 24 वर्ष होते असं म्हटलं जातं. तर बराच काळ ते गाणगापूरमध्ये त्यांचं वास्तव्य होतं आणि गाणगापूरमध्ये अर्थात त्यांना गाणगापूरमध्येच आपला कार्यकाल संपवायचा होता, पण त्यांच्या भक्तांसाठी ते जड जाईल, त्यांच्या भक्तांना ते वाईट वाटेल म्हणून त्यांनी तसं केलं नाही. आपल्या भक्तांसाठी त्यांनी उद्याच्या दिवशी त्यांच्या ज्या निर्गुण पादुका होत्या त्या तिथे स्थापन केल्या आणि ते कर्दळी वनामध्ये अदृश्य झाले. तर तो दिवस म्हणजे उद्याचा दिवस म्हणजे गुरुप्रतिपदा. तर या पवित्र दिवसादिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, काही जे आपल्या दत्त महाराजांचे जे आवडतं पदार्थ आहेत, ज्यांचा गुरुचरित्रामध्ये उल्लेख केलेला आहे, त्याचा नैवेद्य काय, कोणता नैवेद्य दाखवायचा, या सगळ्याची माहिती आज आपण घेणार आहोत. तर उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, पंचोपचार पद्धतीने सगळी देवपूजा करायची आहे. अर्थात आता आपल्या देवघरामध्ये नृसिंह सरस्वती महाराजांचा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर दत्त महाराजांचा फोटो असतो, आपल्या स्वामींचा फोटो आहे. सगळ्यांना माहीत आहे की नृसिंह सरस्वती महाराज जे ज्यावेळी कर्दळीवनात लुप्त झाले म्हणजे अदृश्य झाले, त्यावेळी आपल्या स्वामी महाराजांनी तिथे स्वामी महाराज आपले तिथे प्रकट झाले.
तर स्वामी महाराजांचा फोटो असो किंवा दत्त महाराजांचा फोटो असो, कोणताही चालेल. तर उद्या आपल्याला आरती करायची आहे. सगळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला महाराजांना उद्या आवर्जून अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. त्याचबरोबर गुरुचरित्रामधील जे 2 अध्याय आहेत ते आपल्याला आवर्जून उद्या वाचायचेच आहेत. तर ते कोणते अध्याय हे देखील मी सांगणार आहे. पहिल्यांदा पूजा कशी करायची, अर्थात महाराजांचा फोटो असेल तर फोटो पुसून वगैरे स्वच्छ पूजा वगैरे करायची, मूर्ती असेल तर अभिषेक करायचा. त्यानंतर जे काही आपली नित्यसेवा आहे ती करायचीच आहे. त्यानंतर तुम्हाला गुरुचरित्रामधील जे 2 अध्याय आहेत, 51वा आणि 52वा अध्याय, हे 2 अध्याय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून वाचायचे म्हणजे वाचायचेच आहेत. तुम्ही एखादी दररोजची जी सेवा करताय ती उद्या कमी करा, पण हे 2 अध्याय आवर्जून वाचा. तर उद्या 51वा आणि 52वा अध्याय आपल्याला उद्या वाचायचाच आहे. त्याचप्रमाणे उद्याच्या दिवशी आपल्याला आरती करायची आहे आवर्जून. मग तुम्ही सकाळी 10:30ची करा, संध्याकाळची करा, कधीही करा, पण उद्याच्या दिवशी आरती नक्की करायची आहे. तर उद्या सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती करायची आहे, त्यानंतर स्वामी महाराजांची आरती करायची आहे, त्यानंतर आपल्याला दत्त महाराजांची आरती करायची आहे. त्याचबरोबर नृसिंह सरस्वती महाराजांची जी आरती आहे ती सुद्धा आपल्याला म्हणायची आहे. तर ह्या 4 आरत्या आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी म्हणायच्या आहेत. आणि जे गुरुचरित्राचा जो 51वा आणि 52वा अध्याय आहे तो मोठ्याने वाचायचा आहे. आता सगळ्यांना उद्या रविवार आहे, सगळ्यांना सुट्टी असते. आवर्जून तुमच्या जे केवढे पण सदस्य घरामध्ये आहेत त्यांना जवळ बसवून ते 2 अध्याय मोठ्याने वाचायचे आहेत. आता मोठ्याने म्हणजे काय, जेणेकरून स्वतःला देखील ऐकू येईल आणि बाकीच्या घरातल्या सदस्यांना देखील ऐकू येतील, अशा प्रकारे ते अध्याय वाचायचे आहेत. तर तुम्ही म्हणाल आता मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे. तर जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही घरात जे कोणी, आता तुमच्या मिस्टरांना उद्या सुट्टीच असेल किंवा जे कोणी तुमच्या इतर सदस्य आहेत त्यांच्याकडून हे वाचून घ्या. तुम्हाला जर मासिक धर्म चालू असेल तर, सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्ही मोबाईलवर हे 2 अध्याय आहेत ते श्रवण करायचे आहेत. पण हे उद्या 2 अध्याय वाचायचे आहेत किंवा श्रवण तरी करायचे आहेतच आहेत. त्यानंतर आता दत्त महाराजांना किंवा नृसिंह सरस्वती महाराजांना उद्या नैवेद्य काय दाखवायचा, तर बघा श्रावणी घेवडा सगळ्यांना माहीत आहे, जो दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे, आपल्या स्वामींना अतिशय प्रिय आहे. तर श्रावणी घेवड्याची भाजी जी आहे ते उद्या आपल्याला नैवेद्यामध्ये ॲड करायची म्हणजे करायची आहे. अर्थात हा नैवेद्य जो आहे तो गुरुचरित्रामध्ये देखील त्याचा उल्लेख आहे, जो दत्त महाराजांना आवडतो. तर उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्हाला श्रावणी घेवड्याची भाजीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर आणि जे काही सोबत तुम्ही केलेलं असेल वरण भात भाजी पोळी याचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा जो नैवेद्य आहे तो म्हणजे बेसनाचे लाडू. आता बेसनाचे लाडू जे आहेत ते सगळ्यांना माहीत आहे की आपल्या स्वामींना बेसनाचे लाडू किती आवडतात. आता बेसनाच्या लाडवाचं महत्त्व तुम्हाला मी सांगते. ज्यावेळी नृसिंह सरस्वती महाराज हे कर्दळीवनाकडे निघाले होते, त्या म्हणजे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून कर्दळीवनाकडे ते चालले होते, त्यावेळी त्यांच्या भक्तांनी, लाडक्या भक्तांनी ते लाडू नृसिंह सरस्वती महाराजांना प्रवासात खाण्यासाठी दिले होते. म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून बेसनाचे लाडू नैवेद्यामध्ये दाखवायचे. तुम्ही 1 करा, 2 करा, 3 करा, 5 करा, कितीही करा, पण उद्या एक तरी बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य महाराजांना नक्की दाखवा. आता जो श्रावणी घेवडा किंवा जे आपण ताट वरण भात वगैरे जे ताट आहे ते नैवेद्याचं काय करायचं, तुम्ही 15-20 मिनटं ते सकाळी दाखवला तरी चालेल, संध्याकाळी दाखवला तरी चालेल. श्रावणी घेवड्याची जी भाजी आहे त्याचा नैवेद्याचं तुम्ही सगळे ग्रहण करायचं आहे लगेच 15-20 मिनिटानंतर. पण जो बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य आहे त्याचं काय करायचं, बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य आता तुम्ही जर सकाळी तो बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवला आहे तर तो पूर्ण दिवसभर आणि पूर्ण रात्रभर, म्हणजे उद्याच्या दिवस पूर्ण आणि उद्याच्या दिवशीची जी रात्र आहे ती पूर्ण रात्र झाकून तुम्हाला तिथेच देवघरातच ठेवायचा आहे. आणि सोमवारच्या दिवशी तुम्हाला तो जो लाडवाचा प्रसाद आहे तो सगळ्या घरातल्या मेंबरनी म्हणजे सदस्यांनी वाटून खायचा आहे प्रसादारूपी. तर आता उद्या जर संध्याकाळी दाखवला तर उद्याच्या संध्याकाळची म्हणजे जी रात्रभर तुम्हाला तिथे ठेवायचं आहे, आणि सकाळी जर दाखवला तर पूर्ण दिवस आणि परवा म्हणजे पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र तो तिथंच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या पूजा करायची आहे. आवर्जून उद्या जर तुम्हाला केंद्रात जाणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही केंद्रात जा, केंद्रात जाऊन महाराजांचं दर्शन घ्या, केंद्रात एखादा प्रसाद वाटा, नक्कीच महाराज आपल्यावर नक्की प्रसन्न होते. तर अगदी छोटी माहिती होती उद्याची गुरुप्रतिपदा कशी साजरी करावी, उद्याचं काय महत्त्व आहे याबद्दल आज आपण माहिती बघितली. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.